नमस्कार मंडळी, आज आपण एका मजेदार प्रवासाला निघालो आहोत, जिथे आपण चिनी भाषेत आपले विचार आणि आवडीनिवडी कशा व्यक्त करायच्या हे शिकणार आहोत. चिनी भाषेत मला आवडते याला वो ह्वान असे म्हणतात. समजा तुम्हाला एखादा पदार्थ खूप आवडला तर तुम्ही म्हणू शकता वो ह्वान हे चियांगफेन. मला तिबेटियन नूडल्स आवडतात. याउलट मला आवडत नाही हे सांगण्यासाठी वो बू ह्वान वापरा. तुमच्या मित्राने काहीतरी सुचवले जे तुम्हाला अजिबात आवडले नाही तेव्हा सावधपणे म्हणा वो बू ह्वान हे युशी. मला हा खेळ आवडत नाही. आपले मत मांडण्यासाठी वो जियाओदे हा वाक्प्रचार उत्तम आहे. एखाद्या चित्रपटाबद्दल बोलताना वो जियाओदे हे डिएनिंग फाय छांग हावकान. माझ्या मते हा चित्रपट खूप छान आहे. जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट सर्वात जास्त आवडते तेव्हा झोईचा वापर करा. जर तुम्हाला अनेक रंगांपैकी एकच रंग खूप आवडत असेल तर म्हणा वो झोई ह्वानलानसे. मला निळा रंग सर्वात जास्त आवडतो. कधी कधी तुलना करून आपले मत अधिक स्पष्ट करण्यासाठी बिळाजियेचा वापर होतो. जर तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचे आहे आणि दुसरे ठिकाण अधिक सोयीचे वाटत असेल तर बिळाजिये चानगुआन जिया चानगुआन. हॉटेल अ पेक्षा हॉटेल ब चांगले आहे. तर मग आता तुम्ही चिनी भाषेत आत्मविश्वासपूर्वक आपले मत मांडू शकता.